नमस्कार, मी विजय चव्हाण, पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघ, दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघाअंतर्गत तांबे जिल्हा परिषद गटातील साजुर, तालुका कराड या गावामध्ये मतदान केंद्र क्रमांक तीनशे अठ्ठावन्न असून सदरचं केंद्र हे जुने गाव साजूर या ठिकाणी आहे. परंतु चालू वर्षी लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासनाच्या चुकीमुळं हे मतदार के मतदान केंद्र या ठिकाणाहून स्थलांतरित करून सुमारे एक किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहतोय की स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंतच्या लोकसभेच्या, विधानसभेच्या, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या सर्व निवडणुका या मतदान केंद्रावरती होत असतात. सुमारे आठशे मतदार या ठिकाणी असून आता एक्केचाळीस बेचाळीस अंश डिग्रीचा पारा चालू असताना एक किलोमीटर अंतरावरती मतदारांना मतदानासाठी जावं लागणार आहे. ही संपूर्ण चूक प्रशासनाची आहे. आम्ही या संदर्भामध्ये उपविभागीय अधिकारी पाटण, त्याचप्रमाणे तहसीलदार पाटण यांच्याशी संपर्क साधला असता सदरची मतदान केंद्र आम्ही गुगल मॅपवरती सिलेक्ट केल्याचं सांगितलं. म्हणजे प्रत्यक्ष वस्तुस्थितीची पाहणी न करता मतदारांची गैरसोय कशी होईल हे प्रशासनानं बघितलेलं आहे. आणि या प्रशासनाचा निषेध म्हणून येत्या सात तारखेला लोकसभेची जी निवडणूक होत आहे, या निवडणुकीवरती या मतदान केंद्र क्रमांक तीनशे अठ्ठावन्नवरील सर्व मतदार प्रशासनाचा निषेध म्हणून या लोकसभा निवडणुकीवरती आम्ही बहिष्कार टाकणार आहोत.